कडा येथील अमोलक जैन शिक्षण संस्थेचे संस्थापक जैनाचार्य बालब्रह्मचारी परमपूज्य अमोलक ऋषीजींच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शुक्रवारी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे तीन रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करून सामाजिक दायित्वाची जोपासना केली आहे. आष्टी तालुक्यातील कडा येथील शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक असलेल्या श्री अमोलक जैन शिक्षण संस्थेचे संस्थापक जैनाचार्य परमपूज्य अमोलक ऋषीजींच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त येथील गांधी महाविद्यालयात शालेय वक्तृत्व स्पर्धा, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमांसह रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकशे तीन रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करून सामाजिक दायित्वाची जोपासना केली आहे. तसेच प्राणीमित्र नितीन आळकुटे यांना मान्यवरांकडून प्राणीमित्र पुरस्कार देऊन विविध स्पर्धेत सहभागी झालेल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलंय. या प्रसंगी परमपूज्य विश्वदर्शनाजी मसा, कीर्ती सुधाजी मसा यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोलक जैन संस्थेचे अध्यक्ष योगेश भंडारी, उपाध्यक्ष कांतीलाल चाणोदिया, सचिव हेमंत पोखरणा, डॉक्टर उमेश गांधीसह इतर पदाधिकाऱ्यांकडून रक्तदान शिबिरात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या सर्व दात्यांचे संस्थेकडून आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी राजेंद्र जैनसह अनिस मोमीन, कडा, आष्टी.
जैन विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक जैनाचार्य शास्त्रोद्धारक श्री परमपूज्य श्री अमोलक ऋषीजी महाराज साहेब यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपल्या संस्थेतर्फे आयोजित भव्य रक्तदान शिबिर आणि पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आपल्या कडा गावात चातुर्मासात असलेले मधुर व्याख्यानी विश्वदर्शनाजी मार्कसाहेब आणि सेवाभावी कीर्तिसुधाजी मार्कसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संस्थेच्या वतीने मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व विभागाचे प्राचार्य, सर्व विभाग विभागाचे विभाग प्रमुख आणि सर्व शिक्षक वर्ग, त्यानंतर आज अहिंसारत्न या amolak अहिंसारत्न या पुरस्काराने सन्मानित झालेले श्री नितीनजी आळकुटे, पत्रकार बंधू, पारितोषिक विजेते विद्यार्थी, त्यांचे पालक आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेल्या त्या कार्यक्रमासाठी या सर्वांचं मी amolak जैन विद्या प्रसारक मंडळ कडा या संस्थेच्या वतीने, सर्व विद्याशाखांच्या वतीने हार्दिक हार्दिक असे आभार व्यक्त करतो.
देऊन त्यांचा सन्मान करायचा. आणि म्हणून आज या ठिकाणी मी श्री नितीन आळकुटे यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
आपण व्यक्तींचे शताब्दी वर्ष सोहळे साजरे करत असतो, पण ज्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, बंधूंनो, मला फार वेळा हा विचार येतो की अशा ग्रामीण भागातच आमच्या जैनाचार्यांची नजर का गेली म्हणून. पण शहरात सगळे काही उजेड आणू शकतात, ग्रामीण भागात उजेड आणणं, प्रकाश करणं, सगळ्यांना अलौकिक असं ज्ञानाचं तेज देणं हे स्वप्न त्यांच्या मनात होतं. आणि म्हणूनच या लहानशा अशा गावात त्यांनी शिक्षणाची नीव ठेवलेली आहे आणि त्या गोष्टीला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहे. ही फार फार कौतुकास्पद गोष्ट आहे. एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस त्यावेळचे कार्यकर्ते, ट्रस्टी सगळे वेगळे. आणि काही संस्था अशा असतात बंधूंनो की थोड्या दिवस चालतात आणि नंतर नंतर मरगळायला लागतात, त्या पुन्हा चालू होत नाही, त्या सक्रिय राहत नाहीत, ऍक्टिव्ह होत नाहीत बंधू. पण जी नीव ठेवली गेली, जो पाया भरला गेला, त्या नीवेचं, त्या पायाचं इतकं मजबूत आणि भरभक्कम असं विशाल रूप हे पाहायला मिळत आहे. आणि त्या गोष्टीला शंभर वर्षाचा इतिहास होत आहे आणि त्या क्षणाचे साक्षी आम्ही बनत आहोत, हे आमच्याकरता फार आनंदाची गोष्ट आहे.
धनादेश देऊन या ठिकाणी श्री नितीन आळकुटे यांचा सन्मान करण्यात येईल.
तुमच्या याच्यात.
परमपूज्य अमोलक ऋषीजी महाराजांचा पुण्यस्मरण दिन आहे, अठ्ठ्याऐंशी व पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्तानं त्यांनी या कड्यामध्ये जे बीजारोपण केलं संस्थेचं, त्या संस्थेचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि त्या वटवृक्ष त्या संस्थेच्या कॉलेजमध्ये आज विविध कार्यक्रम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने घेतले जात आहेत. संस्थेला किती धन्यवाद द्यावे ते कमी आहेत. संस्थेचं कार्यकारी मंडळ, ट्रस्टी मंडळ सतत कार्यरत आहे आणि त्यांनी जे काही या सुधारणा केलेल्या आहेत त्या अतिशय वाखाणण्यासारख्या आहेत. या ठिकाणी आज रक्तदान शिबिर घेतलं जात आहे. त्यानंतर जे अळकुटे आहेत की ज्यांनी जीवदयाचं काम केलेलं आहे, प्राणीमात्रांना सतत वाचवण्याचं काम केलेलं आहे, अशा अळकुटे जे अमोलक ऋषीच्या या संस्थेमधले विद्यार्थी आहेत याचा आम्हाला अभिमान वाटतोय. मी सुद्धा या संस्थेचा विद्यार्थी होतो, शिक्षकही होतो आणि आज मला रिटायर होऊन बावीस वर्ष झालेले आहेत. अमोलक ऋषीचे खूप म्हणजे आमच्यावर कृपा आहे, कारण माझं शिक्षणसुद्धा या ठिकाणी चौथीच्या पुढं होऊ शकलं नसतं माझ्या गावामध्ये. मी इथून जवळ देवळाली गावचा आहे, परंतु त्या ठिकाणी त्यावेळेला चौथीपर्यंत शाळा होती आणि आज या ठिकाणी मला शिक्षणही मिळालं आणि या ठिकाणी मला सेवा करण्याची शिक्षक म्हणून संधी मिळाली. खरोखर या अमोलक ऋषीजीचे आणि कार्यकारी मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. आणि त्या निमित्तानं परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज साहेब, परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज साहेब यांच्या उपस्थितीमध्ये चातुर्मासाच्या निमित्ताने हा कार्यक्रम होत आहे, हा अतिशय वाखाणण्यासारखा आहे. आणि मी अळकुटेंना खूप खूप धन्यवाद देतो की प्राणीमात्राचा जो ते जीव वाचवतायत तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. खूप खूप त्यांना धन्यवाद. त्यांनी आपला स्वतःचाही जीव सांभाळून फक्त हे काम करावं एवढीच त्यांना विनंती. धन्यवाद.